हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असतान आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आता झालेले आहे दुपार आणि आता वाजलेले आहे दुपारचे दोन. तर आज आहे शनिवार आणि स्वरा गेलेले आहे स्कूलला. तर सकाळी आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आज नाश्त्यामध्ये मॅगी बनवलेली होती आणि आता माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर मिळेल. तर चला मग मी तुम्हाला दाखवते आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये काय बनवलं आहे. तर मी आता आलेले आहे किचनमध्ये. सुक्या भाजीमध्ये फ्लॉवर, वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. त्यानंतर इथे मुगाच्या डाळीचं वरण बनवलेलं आहे. कुकरमध्ये भात आहे, फक्त आता चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. जेवायला बसायच्या आधी मी चपात्या वगैरे बनवून घेणार आहे, त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करणार आहे. माझी सकाळची बरीचशी कामं उरकलेली आहे, फक्त आता भांडे वगैरे नाश्त्याचे राहिलेले आहेत. तर आता आम्ही दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर ते भांडेसुद्धा क्लीन करणार आहे. तर स्वरा शनिवार असल्यामुळे साडेपाचला घरी येते आणि शौर्य बाहेर खेळतोय, आजी त्याला बघतात ते. तर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी भांडे वगैरे घासणार आहे. तर चला मग मी तुम्हाला नंतर भेटते. हॅलो फ्रेंड्स, तर माझा आता संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे. तर आज मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवलेला आहे भरलेल्या वांग्याची भाजी. तर त्यामध्ये मी बटाटासुद्धा टाकलेला आहे. तर स्वराला वांग्याची भाजी आवडत नाही म्हणून बटाटासुद्धा ॲड केलेला आहे. त्यानंतर चपाती आणि भात. तर चला तुम्हाला आता दाखवते. तर फायनली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर त्यानंतर हा दुपारचा भात राहिला होता, तो मी गरम केलाय. इथे चपात्या पण झालेला आहे आणि कुकरमध्ये भातसुद्धा झालेला आहे. आणि शौर्यासाठी आहे वरण. तर अशा प्रकारे फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. तर चला मग बघूया मुलं काय करतात ते.
ये एक बाइक के लिए काफी नहीं है।
तर स्वरा आणि शौर्य इथं फुगा खेळतात ते. शौ, तू काय करतो? कसा खेळतो बघू? हा, अरे फुगा कोणी दिला तुला?
काय झालं? हात दुखला कशाने? मग नीट खेळायचं बाळा, नीट खेळायचं, मग हाताला लागतं ना.
काय
उठ चल, तू स्ट्रॉंग आहे ना, उठ लवकर.
मी तर नाही.
मग काय तू जेवण कोणाला करायचंय शौ? तर आता आम्ही सगळे बसणार आहे जेवायला, तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर.
बाय. काळजी घ्या.
अरे काळजी घ्या.